नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ॲग्रो पार्क या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण ऑल महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर रोज कांदा बाजार भाव बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सुरुवात करूया या ठिकाणी कोल्हापूरपासून. कोल्हापूरमध्ये चार हजार तीनशे पाच क्विंटलची आवक झालेली आहे. एक हजार रुपये किमान दर या ठिकाणी मिळालेला आहे. तीन हजार दोनशे रुपये कमाल दर आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी दोन हजार दोनशे रुपये बघायला मिळतो. त्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये दोन हजार दोनशे पासष्ट क्विंटलची आवक झालेली आहे. दोन हजार चारशे रुपये किमान दर, तीन हजार दोनशे रुपये कमाल दर आणि दोन हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर बघायला मिळतो. त्यानंतर मित्रांनो दहा हजार पाचशे सदुसष्ट क्विंटलची आवक झालेली आहे. दोन हजार चारशे रुपये किमान दर, तीन हजार रुपये कमाल दर, दोन हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर बघायला मिळतो. त्यानंतर मंचरमध्ये पाचशे पन्नास क्विंटलची आवक झालेली आहे. दोन हजार पाचशे क्विंटल दोन हजार पाचशे रुपये किमान दर भेटला. कमाल दर या ठिकाणी तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये. त्यानंतर मित्रांनो साताऱ्यामध्ये पासष्ट क्विंटलची आवक झाली. दोन हजार पाचशे रुपये किमान दर, कमाल दर या ठिकाणी दो तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी दोन हजार आठशे रुपये पाहायला मिळतो आहे. त्यानंतर मित्रांनो कराडमध्ये एकशे पन्नास क्विंटलची आवक झालेली, किमान दर या ठिकाणी पाचशे रुपये, कमाल दर या ठिकाणी तीन हज तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी दोन हजार दोन हजार नऊशे रुपये पाहायला मिळतो आहे. त्यानंतर मित्रांनो सोलापूरमध्ये एकशे एकोणतीस क्विंटलची आवक झालेली, तीन हजार तीनशे रुपये किमान दर या ठिकाणी मिळालेला आहे. तीन हजार चारशे रुपये कमाल दर आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी दोन हजार सहाशे रुपये पाहायला मिळतो. त्यानंतर मित्रांनो बारामतीमध्ये चोवीस क्विंटलची आवक झालेली आहे. सहा हजार चारशे रुपये किमान दर, कमाल दर या ठिकाणी तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी दोन हजार सहाशे रुपये पाहायला मिळतो आहे. त्यानंतर मित्रांनो शेवटचे या ठिकाणी जळगावमध्ये न नऊशे एकोणसत्तर क्विंटलची आवक झाली. किमान दर या ठिकाणी दोन दोन सात हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर या ठिकाणी दोन हजार सातशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सतराशे पन्नास रुपये आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. तर हे होते मित्रांनो नऊ आठ सात दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. धन्यवाद.